पुण्याचे अध्यक्षपती सोडकायचंय रामबाव सोनकाव्याने स्टेज वर आता तालुक्यामध्ये भारतीय संविधानाच्या कलम चक्राचा उल्ला होत आहे मग प्रतिक्रिया जात हे आपण कदाचित सांग करायचं नाही सगळ्या जातीवादी शिक्षक हा शिक्षक त्याच्या नाही बाबासाहेब आंबेडकरांच्या पूजा चटणीचा हार भुजन या ठिकाणी घालण्यात आलं त्या बैठक शिक्षक त्याही बाजूला नाही दाखवले मोदी साहेबांनी दिल्लीत साम्राज्याची स्थापना केली आम्हाला कोणता रामराय बाबा साहेबांनी सव्वीस तारखेला आपल्या संविधानाच्या माध्यमातून दिलेलं कधी आमच्यामध्ये आलंय ते अपेक्षित आहे मोदी साहेबांनी आणखी घोषणा केली या देशात नवीन कालचक्र येणार आहे कालचक्र म्हणजे कोणते कालचक्र माझ्या भावंडाला मारायचं काळ चक्र आहे का माझ्या बहिणीच्या पदराला हात लावायचं काळ चक्र आहे का माझ्या समाजातलं भंड रोखण्याचं काळ चक्र आहे का भाजपला सांगणार तुझं काय चक्र उघड करून दाखव तुला उघड केल्याशिवाय मी ना राहणार नाही राम बी मारतो बी मारतो ಈ ಭಾರತ ದೇಶದಾಗ ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಸಂವಿಧಾನ ಒಳಗೆ ನಡೀತಾವ ಅದು ಥೋಡೆ ಎಚ್ಚರಗಿದ್ದೀರಿ ಯಾಕ ಇದು ನಮ್ ನಿಮ್ದು ಚೂಕರ ಈ ಓಟ್ ಹಮಾರ ರಾಷ್ಟು ಮರ ನೈ ಚಲೇಗ ನೈ ಚಲೇಗ ಈ ಓಟವರಿಗೆ ನಾವು ರಾಜ್ಯ ಮಾಡ್ಕೋತೀವಿ ಮರ ಈ ಖುದ್ದುಗಳಿವೆ ನಾವು ಅಂಗಾರ ಮಾಡಿಸೋಬೇಕು ಈ ತಾಲೂಕು ಈ ತಾಲೂಕಿನ ಸಾಟದ ಹುಟ್ಟಿದವನ್ನೆ ಸಾಟದ ಹುಟ್ಟಿದವ ಈ ನಮ್ಮ ಈ ದಿನ ವಿಕೃತಿಯಾಗಿತ್ತು ಈ ಜಿಲ್ಲಾ ದಂಡ

होता नुशी आसमा का रंग नीला न हो, हो होता या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हिरा न पैदा होता अरे मित्रांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबरा करणारा जातीवादी शंका होता दिश्चा संविधान बाळासाहेबांना आज सुदरिसावर अन्य होतोय आमच्या दैत्य सदाचा अन्य होतोय आम्ही या पुढे घेतलं जाणार नाही काही या ठिकाणी प्रशासनाला प्रशासनाला जाहीर आवान आहे जर अठराशे ती आजच्या गुन्ह्याखाली ज्यांच्या अपघात झालेले आहेत नाही झाली तर उद्या हे सगळे प्रमुख तुमच्या पोलीस स्टेशन समोर बसले गेले त्यानंतर दुसरा विषय नागोरसूरचा नागरसूर का <प्रवाग> चेह की मित्रांनो ह्या वर्षी होणार आणि करून तात्याल करणार मित्रनो या देशामध्ये ज्यांच्यामुळे त्यांनी संविधान दिलं प्रधानमंत्रीला सांगायचं आहे अरे मी ना तर कुठलं ते रेल्वे स्टेशन पण काँग्रेस वाले म्हणते तर रेल्वे स्टेशन नाही मोदी म्हणतोय आणि काँग्रेस वाले म्हणतात आणि भाजप वाले म्हणते चा विकणारा प्रधानमंत्री झाला आणि चा विकणारा प्रधानमंत्रीला सांगायचंय तर बाबासाहेबांनी संविधान लिहिलं नसतं तो अजून मी चाच विकला असता बाबासाहेबांनी संविधान लिहिलंय म्हणून મહિલા પહેલી રાષ્ટ્રપતિ પ્રતિભા સાહેબ પાટિલ અધ્યક્ષ કેવાની કોંગ્રેસ રાષ્ટ્રીય અધ્યક્ષ મલ્લિકા અર્જુન ખરગે સાહેબ એ બૌદ્ધ સમાજ

आज हे बसलेले तरी आमच्या महिलांना तरी पाठवलं ना त्या वर्षी त्या महिला जयंती करते कारण का कावलाद आहे बाबासाहेब आम्ही धान दिले बाबासाहेब दिलेला लोकशाही पत्र दिले आम्ही जाणारी अवलाद आहे बाबा नाच करू नका नाच जर केले तर तुम्ही तर बाजू सत्तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारे आम्ही अवलाद आहे आणि आम आमचे एकमेकाचे तोट मारल्यासारखे होते एकमेकाचे तोट नुसते लखोबा असल्यासारखे होते इकडे यांनी बघितलं की इकडे कान हे करत होता सगळं की काढ इकडे करून होता तर मित्रांनो ही जी तात्काळ आधी आम्ही मी विचार केला ह्याच्यामध्ये कुठंतरी आम्ही चुकतोय ह्याचा गैरफयदा या हरमखोर गार? घेत कारण ह्या तालुक्यामध्ये आम्ही बघितलंय गुणगुणू करायचं उत्सवच्या संदर्भात आणि नवीन केल्यानंतर उत्तम बोलायचं खांद्यावर आठ करायचं गुडुगुणू करायचं आणि सोडा गेल्यानंतर बोलायचं बोलायचं त्याने लुंगी घातल्या तुमची पुंगी वाजवली ती काय नाम करू नका हे नाम जर केलं तुम्ही अक्षरश मिटून जातात सुधारकरे मी उठू नका